सर्वांना नमस्ते. उन्हाळा आला की सगळ्यात आठवण येते ती म्हणजे माठातील थंडगार पाण्याची. थंडगार पाणी म्हटलं की मग नवीन माठ खरेदी क करावा लागणार असा आपल्याला प्रश्न पडतो. बऱ्याच जणांकडे दरवर्षीला नवीन माठ विकत आणला जातो. याचं त्यांना जर आपण एकच कारण विचारलं तर ते काय बोलतात की जुन्या माठात नवीन माठासारखं थंडगार पाणी होत नाही. पाणी थंडगार न होण्याचं एकच कारण आहे, ते म्हणजे माठाला जी काही छिद्र आहेत ती कालांतराने बुजली जातात, त्यामुळे माठामध्ये थंड पाणी होत नाही. तर बघा, आज आपण या घरगुती वस्तू घेऊनच मा-, जुन्या माठात सुद्धा थंड पाणी होईल. बघा, या काय वस्तू घेतलेल्या आहेत, हे आहे खडा मीठ, खाण्याचा सोडा, लिंबू. तर या वस्तू वापरूनच आपण आहे ना जुन्या माठात सुद्धा फ्रीज सारखं थंडगार पाणी होईल. आता हा माठ आपण नळाखाली ठेवू आणि पूर्ण माठ आहे ना आतून बाहेरून ओला करून घेऊ. हे बघा, असा ओला करून घ्यायचा. आता चार महिने झाले आपण यामध्ये पाणी भरलं नव्हतं, त्यामुळे बघा तो एकदम असा कोरडा झालेला आहे. त्यामध्ये मी थोडंसं पाणी पण ठेवलंय. आता आहे ना हे खडा मीठ घेतलेलं आहे, तर हे खडा मीठ आहे ना आपण असं टाकून घेऊ यामध्ये. आता हे बघा, माठामध्ये थोडंसं पाणी पण होतं आणि यामध्ये आपण खडा मीठ टाकून ठेवलंय. तर आता काय करायचं, हे दहा मिनिट आहे ना आपण असंच ठेवायचं, म्हणजे यामधलं आहे ना पूर्ण मीठ आहे ना वितळेल आणि ते बरोबर जे होल बंद झालेले आहे माठाचे त्यामध्ये जाऊन बसेल आणि ते होल आपोआप आहे ना मोकळे होतील. तर दहा मिनिट आपण असाच माठ ठेवू. आता आहे ना यामध्ये आपण पाणी आणि खडा मीठ टाकलंय, तर बघा हे असं फिरवून घ्यायचं आतील बाजूला सर्व. हे बघा असं पटपट पटपट फिरवून घ्यायचं आणि बघा असंच आहे ना आपण अजून पाच मिनिट असंच ठेवू आणि मग यानंतर सुती कपडा घेऊन सुती कपड्याने ना हे बघा पाच मिनिट झालेत. आता मी एक आहे ना सुती कॉटनचा कपडा घेतलाय, त्याने ना बघा आतील बाजू सर्व असं आहे ना आपण हे स्वच्छ करून घेऊ. आता या ठिकाणी बघा आपण कॉटनचाच कपडा का घेतलाय, दुसरं म्हणजे का नाही वापरलं, तर कॉटनचा कपडा कसं त्यामध्ये पाणी धरून राहतं आणि सर्व बाजूला आपल्याला चांगल्या प्रकारे ना फिरवता येतं आणि सर्व ठिकाणचे होल रिका आतील बाजू आपण स्वच्छ केली. यानंतर बघा याच कपड्याने बाहेरील बाजू सुद्धा स्वच्छ करू. करायचं बोलायचं.
माठ खूप नाजूक असतो, त्यामुळे हळूवारपणे हे करायचं. हे बघा किती काळपट पाणी निघालेलं आहे. आता हा बघा खाण्याचा सोडा आहे, तर हा सोडा साधारणतः एक चमचा घेतलेला आहे. आता प्रथम काय करू, माठा माठामध्ये पाणी सोडून घेऊ थोडंसं. नंतर बघा यामध्ये ना सोडा टाकून घेऊ. हे बघा असं या पद्धतीने सर्व असं हलवून घेऊ. सर्व बाजूला असा सोडा पोचला पाहिजे. काय करायचं बघा, या ठिकाणी मी अर्ध लिंबू घेतलेला आहे कापून. तर हे लिंबाने पूर्ण आतील बाजू आहे ना आपण असं फिरून घेऊ लिंबू सर्व बाजूला, म्हणजे सोडा लगेच ऍक्टिव्ह होतो. म्हणजे जे काही होल बंद झालेले आहे ते पूर्णपणे आपले रिकामे होतील. सोडा टाकल्यामुळे पटकन रिकामे होतात. असं कडेपर्यंत बघा सोड्याच्या आणि लिंबाच्या फोडीनं असं पूर्णपणे फिरून घ्यायचं आहे. हे बघा माठ आतून पूर्णपणे स्वच्छ झालाय. हे बघा हे बघा माठाची आतील बाजू सर्व स्वच्छ झालेली आहे, सर्व होल सुद्धा रिकामे झालेत. बाहेरच्या बाजूला सुद्धा आपण आहे ना या ठिकाणी सोडा टाकून घेऊ आणि पूर्ण बाहेरील बाजूस फिरून घेऊ. हे बघा सोडा या ठिकाणी टाकून ठेवलेला आहे. आणि यानंतर बघा लिंबाची फोड घेतलेली आहे अर्धी, आणि यानंतर बघा या पद्धतीने असं चोळून घ्यायचं आपण. हे बघा कसं फसफस करत आहे सोडा, कारण जे होल बंद आहे ते पूर्णपणे रिकामे होणार आहे यामुळे. हे बघा पूर्ण बाहेरील बाजूला आता आपण आहे ना लिंबाच्या फोडीचं असं पूर्णपणे लिंबाच्या फोडीने ना असं फिरून घेऊ, म्हणजे सर्व होल आपले रिकामे होतील आणि पाणी फ्रीजपेक्षाही थंड होणार आहे जुन्या माठात सुद्धा. हा सोडा पूर्णपणे ऍक्टिव्ह झालेला आहे या ठिकाणी. आता मी या फोडीने पूर्णपणे माठ आहे ना असा स्वच्छ करून घेते अजून.
बघा, जे काय होल बंद झाले होते त्या ठिकाणचा बघा सर्व कचरा निघतोय या लिंबाच्या फोडीला. हे बघा, माठ स्वच्छ करताना त्याखाली स्टँड ठेवायचं, म्हणजे माठ आपला फुटणार नाही. हे बघा, सर्वात प्रथम मी ज्यावेळेस तुम्हाला माठ फ्रीजचं पाणी आपल्या शरीरासाठी ना हानिकारक आहे, त्यामुळे आपण माठातलंच पाणी पिलं पाहिजे. फ्रीजमधलं किती पाणी पिलं तरी आपली तहान जात नाही, पण माठामधलं एक ग्लास पाणी जरी पिलं तरी लगेच आपली तहान भागते. माठ आपला नवीन असल्यासारखाच झालेला आहे. हे बघा, पिण्याचं पाणी आलेलं आहे. तर आता आपण आहे ना माठ भरून ठेवू.
हां, बोल ना.
हे बघा, या ठिकाणी बघा आपलं पाणी किती थंड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. बघा, माठ जुना असून सुद्धा किती थंड पाणी झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. बघा, ग्लासाला सुद्धा किती बर्फासारखं पाणी थंड झाले.
पाणी काढून दाखवतो मला एक ग्लास.
हे बघा, मी आता माठातलं पाणी काढून दाखवते किती थंड झालंय ते.